नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. आज जागतिक मातृदिन. हात तुझ्या मायेचा असू दे मस्तकावरी, हात तुझ्या मायेचा असू दे मस्तकावरी, पेलेन आव्हाने सारी फिरुणी जन्मवारी, पिंजून आकाश सारे दणकट पंखावरी, स्पर्श तुझ्या वात्सल्याचा स्मरुणी जन्मांतरी. आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेले एक गाव असतं. आई खरंच काय असते? आई असतो एक धागा, वातीला उजेड देणारी समईतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, दुधावरची साय असते, वासराची ती गाय असते. आई असते जन्माची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही. अशा न सरणाऱ्या आणि न उरणाऱ्या पण मायेचं, प्रेमाचं, वात्सल्याचं कृपाछत्र निर्माण करणाऱ्या सर्व मातांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना मातृदिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. माता आणि माती फरक आहे फक्त वेलांटीचा. माता आणि माती फरक आहे फक्त वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. अशा या माता आणि मातेच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जागतिक मातृदिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.